नमस्कार, K D Choudhary Dalimb yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची दिवाळी गोड होते अशी मला जाणवतंय, कारण बाजार जागेवरती खूप मंदी झाली. 60, 70, 80 रुपयाचे सौदे होत होते, त्यानंतरचा 90, 100 रुपयावरती सौदा गेलेला मी मागच्या 4-6 दिवसापूर्वी पाहिला. परंतु आज काही ठिकाणी थोडेसे चांगले माल आहेत, तिथं मला वाटतंय 110, 15, 120 रुपयापर्यंत सौदे होत असताना आज हा जो माल आलेला आहे, ज्यांचा माल जागेवरती मागितला होता आणि आज मार्केटला आल्याच्या नंतर त्या मालामध्ये आपल्याला काय फरक जाणवला, त्यांच्या ह्याच्यामध्येच आपल्याला सातारा जिल्ह्यातला हा माल आलेला आहे फलटण तालुक्यातून. तर मी ज्यांचा माल आलाय त्यांचं तुम्ही पूर्ण नाव सांगा आणि आज तुम्हाला या ठिकाणचा अनुभव काय आला ते सांगा.
माझं नाव तानाजी यशवंत जाधव, गाव गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा हा माल काल बागेत 120 रुपयाने मागितला होता आणि त्या व्यापाऱ्यांना देण्यासाठी मी कटिंग केलेला होता, परंतु त्याच्या शॉर्टिंगमध्ये जरा हे तथ्यता मला सत्यता नाही आढळली, म्हणून
बर, म्हणजे साधारणतः किती पर्सेंट रिजेक्शन झाला असता?
30% रिजेक्शन करत होते.
30% रिजेक्शन झाला असता. 120 रुपयांनी मागितलं ना. आपण पाहूया आज त्यांचा माल गोटीच काय भाव गेलेली आहे, 115 रुपयाने गोटी गेलेली, बरोबर?
हा, बरोबर आहे.
म्हणजे गोटीच्या रेटमध्ये, या रेटमध्ये जर हे वरचं फळ मागत असेल, साधारणतः या फळाची तुलना ह्या फळातच रेटमध्ये जात असेल तर हे रेट काय गेला तुमचा वरती?
वरती 220 रुपये गेला,
220 रुपये. आज त्यांचे बंधू बंधूंचाच माल होता, 220, 230, 240 रुपयापर्यंत आज तीन सौदे झाले.
40.
परंतु आज खऱ्या अर्थानं जो शेतकरी एवढ्या पावसात काबड कष्ट करतोय आणि त्याला जागेवरती न्याय मिळतो का नाही मिळत, हे मी नेहमी यांना सुद्धा सांगत होतो, तुम्ही मोकळे या आणि मग सौदा करा. पण त्यांना अशी खात्री वाटली की परवा दिवशी 136चा ॲव्हरेज पडलेलं होतं, म्हणून यांना थोडीशी मनामध्ये धाकधुकी आली की आपला रेट सौदा कमी होतोय आणि रिजेक्शन जरा जास्त होतोय, म्हणून त्यांनी आज खऱ्या अर्थानं इथं पाहिलं तर 115 ते 220 रुपयापर्यंत माल गेला. त्यानंतर 127 गेला, 127 रुपये गेला आणि त्यानंतर 150 रुपये गेला आणि त्यानंतर 175 रुपये रेट गेला आणि त्यानंतर 220 रुपये हा रेट गेला. खरं तर 220, 230, 240 रुपयांनी जरी सौदा आज तीन यांचा झाला असेल तरी पण मेन हा आपल्याला विषय आहे की 115 ते 220 जर ॲव्हरेज पाहिलं तर साधारणतः 160-65 रुपयापर्यंत तुम्हाला ॲव्हरेज हे बसलं पाहिजे.
आरामशीर पडलं.
आणि जर 160-65 रुपये ॲव्हरेज भरते, जागेवरती 120 रुपये मागितला जातो, त्यातनं रिजेक्शन 30 रुपयांनी होता, 30% होतोय.
हा,
तर साधारणतः 120 आणि 30% जर रिजेक्शन झालेला काय रेट पडला असता तुम्हाला?
पडलं असतं की 90च्या आसपास पडला असता.
90 रुपयाच्या आसपास पडला असता. हे शेतकऱ्यांचं खरं तर कुठेतरी सोशल मीडियामध्ये आपण ते पाहतायत म्हणून फायदा होतोय. 90 आणि 160 रुपये म्हणजे जवळजवळ 70 रुपये किलोला,
हा, बरोबर आहे.
70 रुपये किलोला फायदा हा दिवाळीच्या दिवशी होतोय. माझ्या बळीराजाची दिवाळी गोड होते. 70 रुपये कशाला म्हणतात? 70 रुपये किलो एखाद्या शेतकऱ्याचा माल विकत नाही, तो 70 रुपयाचा ॲव्हरेज पडत नाही आणि आज 70 रुपयाचा डिफरन्स त्यांना मिळतोय.
नाही नाही, बरोबर आहे.
म्हणजे 1400 रुपये त्यांना साधारणतः कॅरेटच्या पाठीमागे वाढ होते.
कॅरेट
किती कॅरेट आणलेत आपण?
113.
113 कॅरेट जर आणत असतील तर साधारणतः 1400 आणि 140 रुपये आणि परत साधारणतः हे 13 13 52, 13 5 18 म्हणजे साधारणतः 140 1,60,000 रुपयाच्या आसपास, बरोबर? 70 म्हणजे 1400, 100 कॅरेट पाठीमाग 1,40,000, 1 लाख 1.5 लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला मार्केटमध्ये
14, 140,000 प्रॉफिट झालं आहे.
प्रॉफिट झालं. जर 1.5 लाख रुपये प्रॉफिट होत असेल तर एकाच निर्णयानं तर आज शेतकऱ्याची खऱ्या अर्थानं दिवाळी गोड झाली. तर आता तुमच्या भावना सांगा की तुम्ही इथं किती दिवसापासून जॉईंट होता आणि तुम्हाला काय अनुभव येत आहेत?
मी या ठिकाणी जवळजवळ गेली 7-8 वर्षे जॉईन झालेलो आहे या मार्केटला. परंतु मी माझ्याकडून या चालू वर्षी जरा थोडी गलती झाली होती. मी जागेवर माल द्यायचा प्रयत्न करत होतो, परंतु ते मला इथल्या शॉर्टिंगमध्ये आणि तिथल्या शॉर्टिंगमध्ये बराच जमीन आसमानाचा डिफरन्स असा जाणवल्यामुळे मी ते शॉर्टिंग करायचे त्या ठिकाणी जागेवर थांबवलं. त्याच व्यापाऱ्याची कॅरेट मी गाडी दुसरी ट्रान्सपोर्टची गाडी बोलावून त्याच व्यापाऱ्याची कॅरेट आणून तिथं पलटी केली. ती गाडी ट्रान्सपोर्टची परत गेली. त्याच्यामुळे माझा आज जवळजवळ 1.5 लाख रुपयाचा फायदा झालेला आहे.
खऱ्या अर्थानं 1.5 लाखाचा फायदा होत असताना हे कुठेतरी जागरूक झाले, ते कशामुळे झाले?
नाही, इथल्या काय ते युट्यूब चॅनलमुळे.
युट्यूब चॅनल जर नसता तर आज माझ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये 1.5 लाखाचं नुकसान मला आज पाहायला भेटलं असतं.
हा, पाहायला मिळालं.
आज कुठेही प्रत्येक दिवशी आम्ही कोण कोणाला सांगत नाही की माझा ह्या रेटमध्ये गेला आणि तुम्ही या रेटमध्ये द्या. तर खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांना आज कुठंतरी हे चांगले दिवस येत असताना
न्याय मिळाला.
म्हणजे 1.5 लाख, 1,58,200 रुपयाचा आज फायदा झाला. खऱ्या अर्थानं 1,58,200 रुपयाचा फायदा होत असताना शेतकरी राजाला माझी नेहमीच नम्र विनंती राहते, आमच्याकडे माल पाठवा मी कधीच बोललेलो नाही आणि बोलणारही नाही.
आम्ही डोळे झाकून माल आणला आज. आम्हाला खात्री होती ना तिथं नाही असं व्यवस्थित झाली शॉर्टिंग, म्हणून आम्ही डोळे झाकून माल आमच्या पहिल्या ठिकाणी घेऊन आलो.
नेहमी
नाही.
ठीक आहे.
पण आज कुठेतरी एक विश्वास धरता शेतकऱ्यांची सर्वाधिक आवक आज पुण्यामध्ये आपल्याकडे असताना सुद्धा आज ग्राहक प्रचंड आहे. गुटी आज 100 115 रुपये विकली गेली आणि मी मागच्या आठवड्यात सांगितलं लवकरच गुटी 100 रुपये आपल्याला पाहायला भेटेल.
98 रुपयाने गेले, 98 रुपये.
तुमची 98 गेली, नंतर यांची 115 गेली आणि बरेचसे लॉट 160 रुपये गेले.
हो आहे. 94 94
यांना माईक द्या. हा, तर आज क्लासमेट आहे, तर खऱ्या अर्थानं आज मला सांगा की ही सर्व परिस्थिती पाहता आज तुम्ही एक विश्वास तुमच्या सुद्धा जागेवर माल गेले होते.
क्लासमेट आहेत आमचं. हो, मागत होते पण देतच नाही ना आपण, मार्केटिंगच करतो, अशी परिस्थिती आहे. व्यापारी म्हणले लय राव तुम्हाला नॉलेज आहे, ह्याचा अर्थ असा की देतच नाही, कारण तिथं आपल्याला सरासरी बसतच नाही ना.
हा, माईक जरा वर जरा.
मग त्यांच्या म्हणण्यात असं होतं की हे नाही, हे देऊ शकत नाहीत, म्हणजे असा असा विषय राहतो.
हा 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 हा. तर खऱ्या अर्थानं आज हा बळीराजा संकटात असताना त्याला कुठेतरी एक मदतीचा आपण हात देत असताना एक ओला दुष्काळ आहे, 25 रुपये आपण त्याला परतावा जरी देत असेल तरी फुलना फुलाची पाकळी आपण मदत ह्या भावना नक्कीच ठेवली. पण खऱ्या अर्थानं वाढ ज्यावेळेस होते आहे 70-70 रुपये किलोला, तर आज 1,58,000 रुपये एक शेतकऱ्याच्या घरामध्ये जर जास्तीचे जात असतील आणि त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्याला नक्कीच आहे, कारण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो.
हो,
असे प्रत्येकाचे यांचे 1,58,000 वाढले असेल, कोणाचे 25 वाढले असेल, कोणाचे 30 वाढले असेल, कोणाचे 50 वाढले असतील, पण प्रत्येकाच्या घरामध्ये आज दिवाळी साजरी झाल्यासारखी झाले. आणि म्हणून शेतकऱ्यांना मी सांगतो, K D Choudhary सांगतो म्हणून विश्वास ठेवू नका, मोकळा या, मार्केट पहा. आणि इथून पुढचा आपल्याला काळ हा डिसेंबर एंड पर्यंत चांगला आहे, एवढं छाती टोकपणे मी सांगतो, कारण त्याचा पूर्ण अभ्यास मी केलेला आहे. आणि ऑडिओ सुद्धा मी Rajasthan च्या शेतकऱ्याचे आज प्रसारित करणार आहे की शेतकऱ्याचे किती हाल आहेत, बागेमध्ये 25-30% सुद्धा माल नाहीये. आणि म्हणून आपल्याला जर कोण म्हणत असेल Rajasthan ला माल वाढला, कर्नाटकला वाढला, Gujrat ला वाढला, कुठेच माल नाहीये.
नुकसान झालं.
रेट हे वाढणार आणि इथून पुढे प्रत्येक दिवशी दिवाळी आपली साजरी होणार, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.